नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीने कालच हळद रुसली कुंकू हसलं या नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित केला आहे. समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक राहळकर यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका आहे. त्यामुळेच आता स्टार प्रवाहाने ही नवी मालिका आणल्याने स्टार प्रवाहाची एक जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार हळद रुसली कुंकू हसलं ही मालिका दुपारच्या टाइम स्लॉटमध्ये प्रदर्शित केली जाणार आहे. ही मालिका दुपारी प्रदर्शित होणार असल्याचं बोललं जात आहे, कारण संध्याकाळच्या टाइम स्लॉटमध्ये या नव्या मालिकेसाठी जागा नाहीये. त्यामुळेच स्टार प्रवाहाच्या दुपारी लागणाऱ्या मालिकांमध्ये प्रेमाची गोष्ट, मुरंबा आणि शुभविवाह या तीन मालिका जुन्या मालिका आहेत आणि या मालिकांमध्येच प्रेमाची गोष्ट या मालिकेला खूपच कमी टी आर पी आहे. त्यामुळेच प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होणार असल्याचं बोललं जात आहे आणि तिच्या वेळेत ही नवी मालिका प्रदर्शित केली जाऊ शकते. तर स्टार प्रवाहाची कोणती मालिका बंद व्हावी असं तुम्हाला वाटतंय, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.